सांगोला पोलीस स्टेशनची उत्तम कामगिरी. महूद येथे महिलेचे सोने गाडीत नेऊन लुटणाऱ्या चोरास पकडले. सांगोला पोलीस ठाणे हद्दीत सांगोला शहर व ग्रामीण भागातील चोरीच्या घटनाला आळा घालण्यासाठी व गुन्हे उघड आणण्याकरता सांगोला पोलीस ठाणेकडील तपास पथक नेमून माननीय पोलीस निरीक्षक सांगोला पोलीस ठाणे यांनी दिलेल्या सूचनाप्रमाणे सांगोला पोलीस ठाणेकडील गुन्हा रजिस्टर नंबर 191/2025 BNS कलम 303चा 2 मधील फिर्यादी नामे सुनील शामराव गायकवाड, राहणार कडलास, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर यांची motorcycle Mauli hotel, Miraj road, Sangola येथून चोरी झालेबाबत अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल होता. सदरच्या घडलेल्या घटना उघडकीस आणण्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी यांनी सांगोला पोलिसांना निर्देश दिले होते. या अनुषंगाने सांगोला पोलीस ठाणेकडील पथक चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत तपास करीत असताना तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे चोरी करणारे इसमास ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने त्याचे नाव सुनील मारुती मंडले, वय 26 वर्षे, राहणार पिंपरी खुर्द, तालुका आटपाडी, सध्या राहणार देवापूर, तालुका माण, जिल्हा सातारा याचे नावे निष्पन्न करून त्याने मोटरसायकल चोरी केली बाबत कबुली देऊन ती मोटरसायकल जप्त करून आरोपीस गुन्हा रजिस्टर नंबर 191/2025 या गुन्ह्यात आरोपी सुनील मंडले यास अटक करून त्याच्याकडे पोलीस चौकशी दरम्यान सांगोला पोलीस ठाणेकडील गुन्हा रजिस्टर नंबर 124/2025 BNS कलम 304(2) मधील फिर्यादी नामे सुनंदा लक्ष्मण गोडसे, राहणार लक्ष्मीनगर, तालुका सांगोला हिस आरोपीने त्याचे जवळील चारचाकी गाडीत बसवून 30 लक्ष्मीनगर येथे सोडतो असे म्हणून 30 लक्ष्मीनगर रोडवरील नर्सरीजवळ सोडून तिचे गळ्यातील 8 ग्रॅम सोन्याचे गंठण व 7 ग्रॅम सोन्याचे बोरमाळ असे शुभांगी रामचंद्र बुधवले, वय 26 वर्षे, राहणार निंबावडे, तालुका आटपाडी हिने व आरोपी सुनील मंडले यांनी हिसका मारून ते चोरी केले बाबत सांगून सदरचे सोन्याचे दागिने काढून दिले. त्याप्रमाणेच सांगोला शहरातील विनय कल्याण कांबळे, राहणार वासुद रोड, नरेंद्र नगर याचे घराचे कुलूप कोयंडा तोडून त्याचे घरातील रोख रक्कम तसेच 3 ग्रॅमचे सोन्याचे कानातील 2 टॉप्स जोड, 7 ग्रॅम वजनाचे लहान मुलाच्या कमरेचा करदुडा चैन हे देखील आरोपी सुनील मंडले याने चोरी केले बाबत कबुली देऊन सोन्याचे दागिने काढून दिले आहेत. सदरचे सोन्याचे दागिने व मोटरसायकल असा सुमारे 2,40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल आरोपी नामे 1 सुनील मारुती मंडले, वय 26 वर्षे, राहणार पिंपरी खुर्द, तालुका आटपाडी, सध्या राहणार देवापूर, तालुका माण, जिल्हा सातारा. आरोपी नंबर 2 शुभांगी रामचंद्र बुधावले, वय 26 वर्षे, राहणार निंबावडे, तालुका आटपाडी यांच्याकडून जप्त करण्यात आले आहे.
सदरची कामगिरी श्री अतुल कुलकर्णी साहेब, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, श्री प्रीतम कुमार यावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, श्री विक्रांत गायकवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी मंगळवेढा विभाग मंगळवेढा, पोलीस निरीक्षक श्री भीमराव खंदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पो ना 1425 बाबासाहेब पाटील, पोलीस कॉन्स्टेबल 335 लक्ष्मण वाघमोडे तसेच सायबर पोलीस ठाणेकडील पोलीस हेड कॉन्स्टेबल 05 युसुफ पठाण यांनी मदत केली आहे.